गाडी पकड, गाडी पकड.
मी आज रॅलीच्या निमित्त मी एवढंच सांगू इच्छितो की शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत माननीय बाळाराम पाटील साहेब यांची कळंबोलीमध्ये बाईक रॅली होती. ही बाईक रॅली प्रचाराची नसून ही विजयाची रॅली होती असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आज जो कार्यकर्त्यांमध्ये विशेषतः युवकांमध्ये जो जोश पाहिला, युवकांमध्ये जो जल्लोष पाहिला, निश्चितपणानं कळंबोलीमध्ये जास्तीत जास्त मताधिक्याने आम्ही बाळाराम पाटलांना देऊ आणि बाळाराम पाटलांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा हा कळंबोलीमधून असेल एवढं हे मात्र या रॅलीच्या माध्यमातून निश्चित आपल्या सगळ्यांना दिसलं असेल. एकंदरीत कळंबोलीमध्ये मागील पंधरा वर्षापासून जो इथला स्थानिक आमदार आहे त्यांनी कुठल्याही प्रकारची सुखसुविधा या ठिकाणी दिली नाही. त्यांची आमदारकी कुठे लागली तर मला माहिती नाही, पण एवढा मात्र नक्की सांगू शकतो प्रशांत ठाकूर यांची आमदारकी ही त्यांची कंपनी जी आहे टी I P L याच्या विकासासाठीच लागली. त्यांना लोकांशी कुठल्याच जनतेशी घेणं देणं नाही, मात्र आपल्या कंपनीचा विकास झाला पाहिजे हे हेतू त्यांचा होता आणि हा दृष्टचक्र तोड तोडण्यासाठी आज कळंबोलीचे युवक रस्त्यावर उतरलेले आहेत.
अशा प्रकारे तुम्ही नागरिकांना आवाहन कराल मतदान करण्यासाठी?
नागरिकांना मी एवढंच सांगू इच्छितो इच्छितो की.
जो त्रास गेल्या पंधरा वर्षापासून आपल्याला होतोय, त्या त्रासाला जो कंटाळलेला आहे, त्या त्या आपल्याला जर सुरळीत पाहिजे असेल, सर्व नागरी सुविधा असतील, अ, स- सार्वजनिक अ, व्यवस्था असतील, हे जर व्यवस्थित पाहिजे असेल तर आता वेळ आहे बदल करण्याची. आणि आपण वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये बाळाराम पाटील साहेब महाविकास आघाडीचे अधिकृत जे उमेदवार आहेत त्यांची निशाणी शिट्टी आहे, सातव्या क्रमांकावरती शिट्टी आहे, तर ही या शिट्टीवरती बटन दाबून आपण आपला सर्वसामान्य जनतेचा लोकप्रतिनिधी विधानसभेवरती पाठवूया. धन्यवाद.
अ, प्रथमतः तुमचा मीडियाचं मी म- मनापासून धन्यवाद म्हणेल, कारण आज आपण पाहिलं असेल, आपण सकाळ म्हणजे संध्याकाळपासून आपण सोबतच आहात. अतिशय म्हणजे लहानापासून मो- ज्येष्ठापर्यंत, म्हणजे युवक पण ह्या रॅलीमध्ये होता आणि ज्येष्ठ पण ह्या रॅलीमध्ये होता. अशी म्हणजे ही ना भूतो ना भविष्यातली रॅली कळंबोलीत आम्ही पाहिली. ए, कळंबोलीकरांनी एवढा उत्स्फूर्त ह्या रॅलीमध्ये सहभाग घेतला. अ, मी कळंबोलीकरांचा आणि इतर सगळ्याच नागरिकांचा मनापासून आभार मानेल. आपण खरं तर कळंबोलीकर काय आहोत हे आज खऱ्या अर्थानं मी त्या दिवशीच अ, एका मुलाखतीमध्ये रोखठोकच्या म्हटलं का पंधरा वर्ष कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी विकास नाही. हा विकासाच्या जागेवर फक्त प्रॉपर्टी टॅक्सचा आमच्या नागरिकांना बो म्हणजे दडपण बोजा आणून ठेवला. आज त्यांचा निषेध नोंदवून या ठिकाणी कळंबोली रॅ- रॅ- रॅलीच्या बाईकच्या रॅलीच्या स- अ, म्हणजे सहभाग घेऊन निषेध अ, दा दाखवून दिला का आम्ही आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या सोबत आहोत, आम्ही या शिट्टीच्या सोबत आणि शिट्टी येणाऱ्या वीस तारखेला वाजेल याची आज शंभर टक्के खात्री मला पटलेली आहे.
काय सांगतात, जनतेचा प्रतिसाद कसा आहे आपल्यासोबत?
अ, खरं तर पाहिलं म्हणजे आज अ, प्रत्येक नाक्या नाक्या ठिकाणी महिला वर्ग असतील, अ, ज्येष्ठ नागरिक असतील, आरती म्हणजे महिलांनी तर अ, अक्षरशः प्रत्येक नाक्या नाक्याला आरतीचे ताट म्हणजे एकत्र महिला म्हणून पुष्पवृष्टीचा अ, स- म्हणजे अ, न- आमदार बाळाराम पाटील यांच्यावर वर्षाव केला आणि अशा पद्धतीने एकदम म्हणजे आमदार साहेब पण भारावून गेले. आमदार साहेब बोलतात, अरे खरंच आपले कळंबोलीकर म्हणजे कलम साहेब नेहमीच म्हणायचे का कळंबोलीकर कधी विकला जात नाही, तो नेहमी मानाने आपल्यासोबत असताना आजच्या घडीला आज दाखवून दिलं खरंच कळंबोलीकर आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या मागे आहे. मागे नेते कसे असतात ते आज अ, लोकांनी दाखवून दिलं का आम्ही तुमच्या सोबत आहोत.